नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. काल सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवारांना बिनशर्त तुतारी चिन्ह दिलं आणि त्याचबरोबर अजित पवारांना सशर्त घड्याळ चिन्ह देण्यात आलेलं आहे. पण याच्यानंतर ajit pawar गटाकडनं जे ट्विट करण्यात आलेलं आहे त्याच्यावर शरद पवार गटानं आक्षेप घेतलेला आहे, त्याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे बारामतीसाठी आता भाजपनंच हालचाली सुरू केलेल्या आहेत. कशा पद्धतीच्या या हालचाली आहेत आणि भाजपनं आणखी नेमकं कुठल्या कुठल्या मतदारसंघासाठी हातपाय हलवायला सुरुवात केली आहे त्याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे अर्थातच परवा रात्रीपासून जी काही चर्चा सुरू झालेली आहे raj thackeray आणि अमित शाह यांच्या भेटीतली, तर या भेटीत नेमकं काय झालेलं आहे याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे मनसे महायुतीत येणार ही नुसती बातमी समोर आली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असं म्हटलं जातंय. पण नेमकं काल खासदारांच्या भेटीत eknath shinde यांनी काय सूचना दिल्या, काय चर्चा झाली याबद्दलची ही बातमी आहे. त्या पुढची बातमी आहे ते म्हणजे काँग्रेसचं अकरा राज्यांसाठी ऐंशी जागांच्या करिता मंथन आहे त्याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी घड्याळ चिन्हाच्या संदर्भातली जी बातमी आहे त्याच्यावरनं समजून घेऊयात. काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होती. या सुनावणीच्या वेळेस शरद पवारांना तुतारी वाजवणारा माणूस हे जे पक्षचिन्ह देण्यात आलेलं आहे केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं ते बिनशर्त देण्यात आलेलं आहे, ते त्यांना वापरता येणार आहे. अर्थात शरद पवार गटाकडनं काल युक्तिवाद असा सुद्धा करण्यात आला होता, ते म्हणजे की घड्याळ चिन्ह जे आहे ते देण्यात यावं, कारण घड्याळ चिन्ह शरद पवारां म्हणजे शरद पवार आणि घड्याळ चिन्ह अशी ओळख पाहिली जाते, अशा गोष्टी माहिती आहेत लोकांना आणि म्हणून ते घड्याळ चिन्ह देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली होती. तसंच तुतारीचं जे चिन्ह आहे ते मिळून अवघे दोन महिने झालेले आहेत, त्यामुळे त्याचा फारसा परिणाम होणार नाही किंवा ती ओळख नाहीये असं सांगून कुठेतरी घड्याळ चिन्ह मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण मात्र सुप्रीम कोर्टानं अंतिम निर्णय दिला नव्हता आणि म्हणूनच बिनशर्त सध्या तरी तुतारी वाजवणारा माणूस आणि घड्याळ हे सशर्त अजितदादांना चिन्ह म्हणून दिलं होतं. पण त्याचबरोबर अजितदादांना एक सूचना सुद्धा सुप्रीम कोर्टानं केली होती, ते म्हणजे की हे जे चिन्ह आहे ते अंतिम निर्णयापर्यंत तुम्हाला देत आहोत, याच्याबद्दलचा उल्लेख हा तुम्ही ज्या जाहिराती देणार आहात, म्हणजे तुम्हाला घड्याळ चिन्ह दिलेलं आहे याच्याबद्दलच्या जाहिराती मराठी, हिंदी, इंग्रजी वर्तमानपत्रात तुम्ही द्यायची आणि त्याच्यात हे सुद्धा म्हणायचं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, म्हणजे जो वर कोर्टाचा निर्णय येत नाही तो वर घड्याळ चिन्ह हे अजितदादांकडे असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं. आणि अजितदादांकडनं घड्याळ चिन्ह आपल्याला आहे हे निवडणुकीच्या प्रचारासाठी जे काही प्रचार केला जाईल त्याच्यामध्ये म्हणत असतानाच गोष्टींचा उल्लेख करायचा ते म्हणजे की जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत हे चिन्ह आपल्याकडे आहे असा उल्लेख करण्यासाठीचं सुद्धा आवर्जून सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं. पण मात्र काल अजितदादा यांच्या Twitter हँडलवर थेट पद्धतीनं आपल्याला घड्याळ चिन्ह मिळाल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरूनच शरद पवार गटाकडनं एक प्रकारे आक्षेप घेण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं तर तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा ते ट्विट कशा पद्धतीचं आहे हे पाहता येईल. अजित पवारांकडनं थेट थेट आपल्याला घड्याळ चिन्ह मिळाल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. न्याय नामदार अजितदादांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घड्याळ चिन्ह वापरण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाची मान्यता अशा शब्दामध्ये हा उल्लेख करण्यात आलेला आहे. खरं तर ही सशर्त मान्यता देण्यात आलेली आहे. जोवर न्यायप्रविष्ट आहे तोवर हे वापरता येणार आहे आणि त्यानंतर निकालानंतर जी गोष्ट ज्याच्याकडे जाईल त्यानुसार वापरणं असं सुप्रीम कोर्टाच्या कालच्या सुनावणीचा अर्थ आहे. पण थेटच आपल्याला मान्यता मिळाल्याचं जे अजितदादांच्या Twitter हँडलवरनं वापरण्यात आलेलं आहे त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे शरद पवार गटानं आणि असं म्हटलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची मोडतोड करून जनतेला चुकीची माहिती देणं हे आपल्यासारख्या स्वयंघोषित स्पष्ट वक्तेपणावाल्यांना शोभत नाही. असो, पण आता आम्हीच खरी माहिती जनतेपुढे आणतो असं म्हणत हे ट्विट केलेलं आहे. पुढे असं म्हटलेलं आहे, काल सर्वोच्च न्यायालयानं विशेष याचिकेवर सुनावणी दरम्यान महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. यामध्ये पहिला टप्पा ajit pawar गटाला घड्याळ चिन्हाच्या वापराबाबत अटी आणि शर्ती लागू करण्यात आल्या असून मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेतल्या वृत्तपत्रांद्वारे जाहीर नोटीस प्रसारित करण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामध्ये घड्याळ चिन्हासोबत घड्याळ चिन्ह देण्यासंदर्भातलं प्रकरण सर्वोच्च न्यायालयासमोर प्रलंबित आहे असं नमूद करण्यात येईल. दुसऱ्या टप्प्यात अटी आणि शर्तींचं उल्लंघन होऊ नये यासाठी सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं आहे की बॅनर्स, पोस्टर्स, व्हिडिओ किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी जिथं जिथं घड्याळ चिन्हाचा वापर करण्यात येईल त्या त्या ठिकाणी घड्याळ चिन्ह देण्यासंदर्भात प्रकरण सर्वोच्च न्यायालयासमोर प्रलंबित आहे असं नमूद करावं असं खणखणीत निर्देशच सर्वोच्च न्यायालयाकडून ajit pawar गटाला देण्यात आलेला आहे. म्हणजे जो निर्णय सर्वोच्च न्यायालयानं काल निकालामध्ये ज्या उल्लेख केला होता त्या गोष्टी दिलेल्या आहेत. काय म्हटलेलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पूर्णतः मान्यता दिलेली नाही अजित पवारांना घड्याळ वापरण्याची, तर जोपर्यंत हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत हे चिन्ह वापरण्यासाठीची परमिशन दिलेली आहे आणि ती सुद्धा सशर्त आहे. जाहिरात द्यावी लागणार आहे अजित पवारांना वर्तमानपत्रामध्ये, ही गोष्ट सांगितलेली आहे. आणि त्याच्यात पुढे असं सुद्धा म्हटलेलं आहे, आपण मात्र सदर ट्विटद्वारे खोटी माहिती देऊन माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केला आहे. खरी माहिती लपवून खोटं सांगत सर्वोच्च न्यायालयानं तुमच्यावर घातलेल्या अटी शर्ती झाकण्याचा खटाटोप केलाच आहे. तर निर्देशांच्या अवमानाबद्दल सर्वोच्च न्यायालयाकडून होणाऱ्या या संभाव्य कारवाईलाही सामोरं जा म्हणजे झालं. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी जर गोष्टी घडल्या किंवा प्रक्रिया झाली, तुमच्यावर कारवाई झाली तर त्याचे सुद्धा तोंड देण्याची जबाबदारी ही तुमची असेल याची आठवण करून दिलेली आहे. खोटा प्रचार अशा माध्यमातून Twitter हँडलच्या माध्यमातून केला जातो आहे असा आक्षेप हा शरद पवार गटाचा आहे. पुढे असं म्हटलेलं आहे, आणि हो, गेल्या वेळेसच्या ट्विटप्रमाणे हे देखील ट्विट डिलीट करू नका बरं, त्यामुळे किमान आताची तरी चूक मान्य करून न्यायालयाच्या अवमानाबद्दल आणि जनतेला खोटी माहिती दिल्याबद्दल जाहीर माफी मागा असं थेटच म्हटलेलं आहे शरद पवार गटाकडनं.
एक प्रकारे आपण असं म्हणूयात की सर्वोच्च न्यायालयाने ज्या सूचना अजित पवारांना दिलेल्या आहेत त्याच्याबद्दलचा उल्लेख करत असताना अपूर्ण माहिती किंवा चुकीच्या पद्धतीनं माहिती दिली गेल्यामुळे हा आक्षेप शरद पवार गटाकडनं घेण्यात आलेला आहे आणि तसंच कारवाईच्या संदर्भामध्ये सूचित सुद्धा केलेला आहे. ही सर्वोच्च न्यायालयानं नेमकं काय म्हटलेलं आहे हे सुद्धा शरद पवार गटाकडनं त्या जे ट्विट करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, जेणेकरून संभ्रम निर्माण होऊ नये यासाठीचा हा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अर्थात या चिन्हावरनं सुप्रीम कोर्टामध्ये जी काही याचिका दाखल आहे त्याच्यावरची सुनावणी होतच राहील. या चिनावणी सुनावणीच्या आधी अशा पद्धतीनं अजितदादा गटाकडनं संभ्रम पसरवण्यात येतो आहे असा आरोप आहे. आता शरद पवार गटाकडनं पुढच्या सुनावणीच्या वेळेस याबद्दलची तक्रार केली जाईल की आत्ताच आधीच जेव्हा या गोष्टी घडत आहेत तेव्हा तक्रार केली जाईल, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाकडनं या सगळ्याची स्वतःहून दखल घेऊन काही इशारा किंवा सूचना या अजित पवार गटाला दिल्या जातात का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण हे ट्विट केलेलं आहे, अनेकदा अशा पद्धतीचे ट्विट डिलीट केले जातात, पण आता हे ट्विट केल्यानंतर जर तक्रार शरद पवार गटाकडनं केली तर सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केल्याप्रकरणीच्या सूचना किंवा कारवाई जी आहे ती अजित पवार गटावर होऊ शकते. मात्र त्यासाठी एकतर सुप्रीम कोर्टानं याच्याबद्दलची दखल घेणं आवश्यक आहे किंवा मग शरद पवार गटाकडनं जर तक्रार केली गेली तर मग अजित पवारांवर कारवाई होऊ शकते किंवा अजित पवार गटावर कारवाई होऊ शकते. आता एक प्रकारे सूचित केलेलं आहे शरद पवार गटानं, पण जर तक्रार केली नाही सुप्रीम कोर्टामध्ये किंवा याच्याबद्दल सुप्रीम कोर्टाला कळवलं नाही तर पावलं कशी उचलली जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान चिन्हाच्या वरनं हा एक वेगळ्या पद्धतीचा जो संघर्ष आहे तो सध्या शरद पवार आणि अजित पवार गटामध्ये सुरू आहे. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्देशानंतर सुद्धा अजित पवारांकडून अशा पद्धतीचं ट्विट करण्यात आल्यामुळे कुठेतरी घड्याळ चिन्ह दिलं गेलेलं आहे अजित पवारांना, असा संभ्रम मतदारांमध्ये होऊ नये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये होऊ नये, विशेषतः शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये होऊ नये, यासाठी एक प्रकारे शरद पवार गटानं तातडीनं पावलं उचलत अशा पद्धतीनं ट्विट केलेलं आहे, जेणेकरून संभ्रम पसरू नये याची काळजी शरद पवार गटाकडनं घेतली जाते आहे, हे मात्र निश्चित. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे बारामतीसाठी भाजपच्या हालचाली. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाच्या उमेदवार असणार आहेत. सुनेत्रा पवार यांची उमेदवारी अजित पवारांनी जाहीर केलेली आहे. भाजपची त्याला ना नाहीये. विजय शिवतारे जे महायुतीतल्या शिवसेनेचे शिवसेनेच्या मधले एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी सुद्धा एक गोष्ट जाहीर केली होती, ती म्हणजे की एकनाथ शिंदेंशी बोलल्यानंतर आपण भूमिका घेऊ. एकनाथ शिंदेंशी बोलणं झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी पुण्यात जाऊन आपली भूमिका घेऊ असं म्हटलं होतं. त्याच विजय शिवतारे यांनी आता बारामती लोकसभा मतदारसंघामधून आपण लढणार असल्याचं ठाम पद्धतीनं सांगितलेलं आहे आणि त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की ही माझी पक्षाच्या विरोधातली भूमिका नाही, ही माझी अजित पवारांच्या विरोधातली भूमिका आहे आणि म्हणून मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा उद्धटपणा आणि उर्मटपणा थांबवण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे.
आत्ता भले नाराजी होईल नेते म्हणून मुख्यमंत्री eknath shinde यांची, पण या गोष्टी झाल्यानंतर म्हणजे निवडणुका झाल्यानंतर जेव्हा कधी शक्य आहे तेव्हा मी शिवसेनेबरोबर जाईन असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहे बारामती लोकसभा मतदारसंघातून असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता महायुतीमध्येच अजित पवारांच्या समोर आलेलं हे पहिलं आव्हान. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील जे नेहमी सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येण्यासाठी मदत करतात अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा असते असं म्हटलं जातं, त्या हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा अजितदादांवर काही दिवसांपूर्वी नाराजी व्यक्त केली होती. आता अशा पद्धतीनं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या मदतीसाठी devendra fadnavis आणि भाजप उतरलेला आहे. ते म्हणजे की हर्षवर्धन पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी devendra fadnavis हे स्वतः बारामतीमध्ये जाणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की बारामतीमध्ये अजित पवारांच्या साठी अजित पवारांच्या विरोधामध्ये त्यांचं कुटुंब आहे अशा पद्धतीचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. अर्थात सुप्रिया सुळे किंवा शरद पवारांच्या बाजूनं पवार कुटुंबीय उतरल्याचं आपण पाहतो आहोत. मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं ज्या पद्धतीनं भूमिका घेतली गेलेली आहे शरद पवारांच्या बाजूने राहण्याच्या संदर्भामध्ये, ajit pawar आणि सुनेत्रा पवार हे आणि पार्थ पवार असे तिघे मिळून खरं तर सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी किंवा त्यांच्या विजयासाठी हालचाली करतायत. अर्थात महायुतीतल्या इतर पक्ष जे आहेत ते सुद्धा मदत करतीलच, ना नाहीये आम्ही मदत करणार नाही असं सुद्धा कुणी म्हटलेलं नाहीये. पण शिवसेनेच्या विजय शिवतारेंनी दिलेल्या आव्हानामुळे तिथं शिवसेनेमध्ये सुद्धा गटबाजी झालेली आहे. याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच अजितदादांच्या पत्नी असलेल्या सुनेत्रा पवार यांना पडू शकतो. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांचा प्रभाव आहे नाही म्हटलं तरी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्यासाठी हर्षवर्धन पाटलांकडनं मदत होत राहिलेली आहे आणि त्याचं कारण सुद्धा ajit pawar आहे. ajit pawar आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये काही फारसं सख्य नाहीये, त्यांच्यामधला राजकीय संघर्ष लक्षात घेता या कुरबुरी होणार ही सुद्धा गोष्ट स्पष्ट आहे. आणि तशाच पद्धतीची नाराजी हर्षवर्धन पाटलांची समोर आलेली असताना एक प्रकारे पुन्हा एकदा थ्रेट निर्माण झालेला आहे, तो म्हणजे सुनेत्रा पवार ज्या अजित पवारांच्या पत्नी आहेत त्यांच्या उमेदवारीला किंवा त्यांच्या निवडणुकीच्या त्या निवडणुकीत यश मिळवण्याचा अडथळा निर्माण झालेला आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन आणि बारामती लोकसभा मतदारसंघ किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घेऊन स्वतः devendra fadnavis हर्षवर्धन पाटील यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आज devendra fadnavis आणि हर्षवर्धन पाटील यांची भेट आणि चर्चा होणार आहे, बारामतीतच ही चर्चा होणार असल्याची माहिती आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे जिथे जिथे महायुतीमध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये असा महायुतीतला संघर्ष आहे तिथल्या तिथल्या गोष्टी स्पष्ट करण्यासाठी तिथल्या तिथल्या गोष्टींवर एक प्रकारे आपण म्हणूयात की गोष्टी बिघडू नयेत यासाठीच्या हालचाली या भाजपनं सुरू केलेल्या आहेत. पण विशेष म्हणजे बारामतीसाठी, बारामती हा लोकसभा मतदारसंघ अजित पवारांसाठी, राष्ट्रवादी काँग्रेससाठी सोडलेला असताना सुद्धा तिथं हालचाली किंवा तिथं मनधरणी करण्यासाठी devendra fadnavis हे उतरलेले आहेत. खरं तर ह्या गोष्टीची काहीच गरज नाही. जसं आपण पाहिलं असेल तर एक प्रकारे आपण म्हणूयात की कुठल्या तरी नेत्याच्या माध्यमातून ही नाराजी दूर करण्याचा, तिथे नेमकं काय घडतं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न हा महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्याकडनं झाला असता किंवा केला गेला असता किंवा दिल्लीतनं सुद्धा केला गेला असता तरी त्याच्यासाठी हरकत नसती. पण भाजपच्या दृष्टीनं बारामती लोकसभा मतदारसंघ हा तितकाच महत्त्वाचा आहे जितका जितके मतदारसंघ त्यांना म्हणजे जितके जास्तीत जास्त मतदारसंघ त्यांनी भाजपच्या कमळावर निवडून आणायचे आहे तितकाच मतदारसंघ किंवा तितकंच महत्त्व हे बारामती लोकसभा मतदारसंघासाठी भाजपनं दिलेलं आहे. ही गोष्ट सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तिथं महायुतीचा उमेदवार निवडून यायला हवा यासाठीच्या हालचाली असल्याचं देखील बोललं जात आहे, जेव्हा अशा पद्धतीनं स्वतः devendra fadnavis हे हर्षवर्धन पाटलांशी बोलणार आहेत. मित्रपक्षाला मदत याहीपेक्षा बारामतीच्या दृष्टीनं चंद्रकांत पाटील यांनी जो काही उल्लेख केला होता की शरद पवारांचा पराभव ही मोठं यश किंवा हा मोठा प्रभाव आहे, ही मोठी गोष्ट असणार आहे, हे जे त्यांचं विधान आहे त्या दृष्टीनं बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर भाजपच्या या हालचाली आहेत. मग मग अगदी त्या हर्षवर्धन पाटील ज्यांना आतापर्यंत बॅकबेंचवर बसवलं होतं भाजपनं, त्यांची सुद्धा मनधरणी करण्यासाठीचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जातो आहे. यावरनं स्पष्ट होतं ते म्हणजे बारामती किती भाजपसाठी महत्त्वाची आहे. दुसरं, जसं मी म्हटलं त्याप्रमाणे की श भाजपनं जिथं जिथं असा महायुतीमध्ये संघर्ष आहे तो संघर्ष दूर करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर यांच्यामधला जो कलह आहे तो मिटवण्यासाठीचा प्रयत्न स्वतः केलेला आहे devendra fadnavisanनी. त्याचबरोबर गिरीश महाजन यांच्या माध्यमातून विजयसिंह मोहिते पाटलांची नाराजी काय आहे हे सुद्धा समजून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर रणजितसिंह यांना निवडून आणण्यासाठीचे प्रयत्न केले गेले पाहिजेत, फारशी नाराजी दाखवली गेली नाही पाहिजे, महायुतीमध्ये एकत्र येऊन उमेदवार जिंकवण्यासाठीचे प्रयत्न केले गेले पाहिजेत अशा सूचना रामराजे यांना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. विजयसिंह मोहिते पाटलांना सुद्धा अशा पद्धतीच्या सूचक संकेत संदेश पाठवण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. तर पुढे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जी काही नाराजी सातत्यानं पदाधिकाऱ्यांची समोर येते आहे त्याच्यामध्ये सुद्धा हस्तक्षेप करण्यात आलेला आहे. रवींद्र चव्हाण यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत ते म्हणजे की श्रीकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी त्यांची तिथून तिसऱ्यांदा निवड व्हायला हवी कल्याण लोकसभा मतदारसंघातून, यासाठीचे प्रयत्न केले गेले पाहिजेत अशा सूचना सुद्धा devendra fadnavisanनी दिलेल्या आहेत. एक प्रकारे आपण म्हणूयात की जिथं जिथं संघर्ष आहे महायुतीमध्ये तो संघर्ष दूर नाही केला तर त्याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसू शकतो. परिणामी भाजपचं महाराष्ट्राचं जे टार्गेट आहे पंचेचाळीस प्लसचं त्याला बसू शकतो. ही गोष्ट ओळखून भाजपनं या हालचाली सुरू केलेल्या आहेत. devendra fadnavis यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. याचाच अर्थ की थेट आणि आपण म्हणूयात की टोकाचे निर्देश किंवा टोकाचा हा जो काही मेसेज आहे तो देण्यात येतो आहे संघर्ष करणाऱ्या किंवा अस्वस्थता निर्माण करणाऱ्या मित्रपक्षातल्या नेत्यांना आणि मित्रपक्षातल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना हा याचा थेट मेसेज आहे असं आपण म्हणू शकतो. एकंदरीतच भाजपकडनं पंचेचाळीस प्लस लक्ष साधण्यासाठी फक्त स्वतःच्या लोकसभा मतदारसंघामध्ये नाही तर इतर लोकसभा मतदारसंघामधली सुद्धा नाराजी दूर करण्यासाठीचा प्रयत्न करण्यात येतो आहे आणि त्याच्यासाठी पुढाकार हा भाजपकडनंच घेतला जातोय. जे काही लोकसभेसाठी गोष्टी घडत आहेत त्याच्यामध्ये भाजपचं स्वप्न हा एक महत्त्वाचा उल्लेख सातत्यानं इतर नेत्या इतर पक्ष म्हणजे मित्रपक्ष आहेत त्यांच्या नेत्यांकडनंही करण्यात येतो, पण ही जबाबदारी सुद्धा भाजपनं स्वतःच्या शिरी घेतलेली आहे हे सुद्धा इथं नमूद केलं पाहिजे. ते म्हणजे की जर का आपल्या मित्रपक्षांची नाराजी असेल, आप त्या मतदारसंघ भले भाजपचा नसला तरी सुद्धा मित्रपक्षांच्या मतदारसंघामधली नाराजी असेल तर ती नाराजी दूर केली गेली पाहिजे. यासाठी भाजपनं हालचाली केले सुरू केलेल्या आहेत. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठीची पूर्ण जबाबदारी, मित्रपक्षांच्या जागा सुद्धा निवडून आणण्याची जबाबदारी ही भाजपवर आहे की काय असं वाटायला लागेल. इतक्या पद्धतीनं भाजपनं प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये लक्ष घातलेलं आहे, मग तो मित्रपक्षांचा लोकसभा मतदारसंघ का असेना. बारामतीचं उदाहरण तर अगदीच ताजं आहे असं म्हणूयात, पण बारामती लोकसभा मतदारसंघ हा भाजपसाठी याच्याही आधीपासून महत्त्वाचा राहिला होता. कुठेतरी बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाण्याच्या आधीपासून, लोकसभा निवडणुकीसाठी चर्चा होण्याच्या अनेक महिने आधीपासून दोन हजार एकोणीस पासून सातत्यानं बारामती लोकसभा मतदारसंघावरचा दावा, बारामती लोकसभा मतदारसंघ किती महत्त्वाचा आहे हे भाजपनं वेळोवेळी सांगितलेलं आहे. सध्या तो लोकसभा मतदारसंघ हा अजित पवारांकडे असला तरी सुद्धा या माध्यमातून भाजप आपली पाळंमुळं घट्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. भाजप या लोकसभा मतदारसंघामध्ये एंट्री मारण्याचा प्रयत्न करत आहे, मग ते अजित पवारांच्या माध्यमातून का होईना ही गोष्ट सुद्धा इथं अधोरेखित केली पाहिजे. आणि म्हणूनच आपण थंबनेलवर म्हणतोय ते म्हणजे की बारामतीसाठी भाजपच्या हालचाली. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राज ठाकरेंच्या संदर्भातली. raj thackeray आणि अमित शहा यांच्यामध्ये भेट झालेली आहे. तब्बल चौदा तास raj thackeray दिल्लीत प्रतीक्षा केल्यानंतर मग अर्धा तास ते चाळीस मिनिटं अशी अमित शहा आणि raj thackeray यांची भेट झालेली आहे. या भेटीच्या दरम्यानमध्ये जी काही गोष्ट घडली त्याच्यामध्ये अशी माहिती समोर येते आहे ती म्हणजे की तीन जागांच्या संदर्भातली मागणी ही राज ठाकरेंकडनं करण्यात आली होती. काही वर्तमानपत्रांमध्ये असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की मुंबईतल्या दोन जागांच्या संदर्भातली मागणी करण्यात आली होती, तर काही वर्तमानपत्रांना थेट म्हटलेलं आहे ते म्हणजे की तीन जागांच्या संदर्भात मागणी करण्यात आली होती, नाशिक शिर्डी, नाशिक किंवा शिर्डी आणि दक्षिण मुंबई म्हणजे मुंबईतला एक लोकसभा मतदारसंघ असं म्हटलेलं आहे. आता या सगळ्याच्या संदर्भामध्ये raj thackeray यांनी अद्याप फायनल डिसिजन घेतलेला नसल्यामुळेच त्यांनी कुठली गोष्ट जाहीर केली नसल्याचं म्हटलं जात आहे.
दिल्लीला जाण्याच्या आधी राज ठाकरेंनी आपल्या प्रमुख नेत्यांबरोबरची बैठक घेतली होती, पण आता दिल्लीवरनं आल्यानंतर अमित शाह यांच्याशी चर्चा केल्यानंतर raj thackeray हे गुरुवारी आपल्या आणखीन पदाधिकारी नेते जे आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर फायनल डिसिजन घेणार आहेत असं म्हटलं जात आहे. काल बाळा नांदगावकर यांनी सुद्धा काही सूचक विधान केलेलं आहे. काय म्हणालेत बाळा नांदगावकर ते ऐकूयात. यातनं काय गोष्टी स्पष्ट होतात हे त्यानंतर समजून घेऊया.
फलदायी चर्चा आहे, एवढ्या पुरतच मर्यादित मी तुम्हाला आज माहिती देऊ शकतो.
म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ मनसेकडनं प्रस्ताव भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे ठेवला असं म्हणायचं का?
मला असं वाटतं की मी त्या मिटिंगला स्वतः नव्हतो, साहेब मिटिंगला होते, त्याच्यामुळे सकारात्मक पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये त्याच्यावरती काहीतरी माहिती मिळेल.
काही फॉर्म्युला काही फॉर्म्युला काही फॉर्म्युला काही फॉर्म्युला मांडला गेलाय का?
ही होणाऱ्या युतीबद्दलची आहे, लोकसभेबद्दलची आहे, कसल्या कशाबद्दलची सकारात्मक?
आता लोकसभेची निवडणूक असल्यामुळे लोकसभेची चर्चा सुद्धा सध्या चालू आहे.
फॉर्म्युला दिलाय का तुम्ही? तुमच्याकडनं फॉर्म्युला दिलाय का?
नाही, आमच्याकडून फॉर्म्युला असं नाही, पण नेमक्या सीट किती मिळाव्यात अशा प्रकारची भावना आहे. त्याच्यावरती साहेबांनी त्यांना काही सांगितलेलं आहे, तर त्याच्यावरती एक दोन दिवसामध्ये एकदा माहिती आली मग तुमच्याशी बोलणं
दोन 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 जागांच्या चर्चा आहेत. दोन
हा पक्षाचा आणि पक्षप्रमुखाचा अधिकार आहे, कोणाचं नाव नाही द्यायचं त्याच्याविषयी अजून काहीही आमच्यामध्ये चर्चा झालेली नाही. वरिष्ठ पातळीवरती मात्र चर्चा झालेली आहे.
दोन जागांच्या चर्चा चालू होत्या. दोन
मुंबई किंवा शिर्डी लोकसभा मतदारसंघ.
मी मी मध्यंतरी मला कोणीतरी विचारलं होतं, तुम्हाला आठवत असेल की दोन वेळा लोकसभा मी लढवली होती दक्षिण मुंबईतूनच. आताही साहेब जर मला म्हणाले की तुला गडचिरोलीला जाऊन उभं राहायचं आहे तर मी गडचिरोलीला जाऊन उभं राहील, कारण वर्षानुवर्ष आदेश कानावर ऐकण्याची सवय झालेली आहे, पडण्याची सवय झाली, त्यामुळे आम्ही आदेश ऐकतो आणि त्याप्रमाणे पुढची वाटचाल करतो.
दोन जागांच्या चर्चा आहेत. दोन सर दोन जागांच्या चर्चा आहेत, यापेक्षा काही अधिक जागा ची मागणी करणार आहात का?
नाही, आता जी काही चर्चा चालू आहे त्याच्यावरती पाहू काय.
म्हणजे दोन पेक्षा अधिक असू शकतात. सर दोन पेक्षा अधिक असू शकतात.
मराठी में सर, अरविंद सावंत यांचं म्हणणं आहे की कुठेतरी स्वाभिमान बाजूला सारून या ठिकाणी काही पक्ष आता दिल्लीच्या दावणीला बांधायला स्वतःला निघालेले आहेत. कोणी कोणीही आमच्या समोर उभं राहिलं तरी ते टिकणार नाही, लोक आमच्याच पाठीशी खंबीरपणे.
तर याच्यावरती भाष्य करणं उचित आहे. हा जनतेचा निर्णय आहे, जनता त्याच्यावरती निर्णय घेईल, त्यामुळे त्याच्यावर आपण भाष्य करणं नाही. मला वाटतं ते खासदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत, माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती बोलणं, मी एवढा मोठा माणूस नाही.
तर एक प्रकारे बाळा नांदगावकर यांच्या या प्रतिक्रियेमधले दोन वाक्य जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहे. यापूर्वी मी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलो होतो, पण जर राजसाहेबांनी सांगितलं तर मग मी गडचिरोली लोकसभा मतदारसंघामधनं सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरेन, कारण आतापर्यंत आदेश ऐकण्याची सवय आहे आणि तशाच पद्धतीनं जे raj thackeray सांगतील ते केलं जाईल असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा आहे ते म्हणजे की दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये ऐवजी दुसऱ्या कुठल्या लोकसभा मतदारसंघामधनं बाळा नांदगावकर यांना उतरवलं जाईल का असा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी आणखीन एक उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की काही गोष्टी त्यांनी केंद्रात सांगितलेल्या आहेत त्याच्यावरचा मेसेज आल्यानंतर मग निर्णय घेतला जाईल असं सुद्धा बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की अमित शहा आणि raj thackeray यांच्या यांची जी भेट झाली होती त्यातला हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गोष्टी फायनल झाल्या असं सगळीकडे बोललं जात असतानाच अशा पद्धतीनं बाळा नांदगावकर यांची प्रतिक्रिया आलेली आहे. म्हणजे प्राथमिक बोलणी ही इथं महाराष्ट्रात झाली होती, त्यानंतर तिथं विनोद तावडे आणि raj thackeray यांच्यामध्ये बोलणी झाली होती, त्यानंतर अमित शहा आणि raj thackeray यांची भेट झाली होती, त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती. राज ठाकरेंनी जे काही म्हणणं म्हटलेलं आहे किंवा जे काही सांगितलेलं आहे त्या दृष्टीनं पावलं म्हणजे त्या दृष्टीचे निर्णय घेतले जाणार का याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून असल्याचं बाळा नांदगावकर यांच्या म्हणण्यातनं स्पष्ट होते. अर्थात याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की मनसे महायुतीबरोबर जाणार की नाही या गोष्टी फायनल झालेल्या आहेत, पण त्याच्यासाठीच्या ज्या गोष्टी किंवा ज्या आपण म्हणूयात की जर हात मिळवलेला आहे मैत्रीचा तर मग मैत्रीच्या मध्ये नेमक्या कशा गोष्टींची ॲडजस्टमेंट असेल किंवा नेमक्या कशा गोष्टी दिल्या जातील. म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये तीन नाही दोन नाही एक जागा जरी दिली गेली तर मग विधानसभा लोक लोक निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं गोष्टी घडतील, काय नेमकं दिलं जाईल आणि महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीचा शेअर असेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, अशा संदर्भातल्या चर्चा या झालेल्या असतील असं म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच कुठेतरी या सगळ्या संदर्भामध्ये उत्तर आल्यानंतर निर्णय घेतला जाईल असंही म्हटलं जात आहे. एक प्रकारे आपण म्हणूयात की मनसेनं महायुतीमध्ये जाण्याचा निर्धार केल्याचं ते इथं स्पष्ट दिसत आहे, पण ज्या पद्धतीनं गोष्टी घडल्या पाहिजेत तशा गोष्टी घडल्या नव्हत्या का, गोष्टी फायनल झाल्या नाहीयेत का, तिथून संदेश आल्यानंतर मग पुढची पावलं उचलली जातील असं म्हटलं जात आहे. याचा अर्थ भाजपनं सांगितलं की आता तुम्ही लोकसभा निवड आता तुम्ही महायुतीबरोबर आहात असं सांगा किंवा जाहीर करा, त्याच्यानंतर raj thackeray आपली भूमिका जाहीर करणार आहेत का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. अर्थात या प्रश्नाच्या वरच आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही सुद्धा मनसे च्याशीच निगडीत बातमी आहे किंवा महायुतीशी निगडीत बातमी आहे, ती म्हणजे मनसे महायुतीबरोबर येणार असल्यानंतर शिवसेनेच्या खासदारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. अकरा ते एक असं साधारण दोन तास या खासदारांनी एकनाथ शिंदेंशी चर्चा केली, त्यांच्याशी बैठक झालेली आहे. याच्यानंतर राहुल शेवाळे यांनी असं सांगितलं अशी कुठली अस्वस्थता नाही, जे काही आहे त्या पद्धतीच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. निवडणुकांच्या अनुषंगाने चर्चा झालेली आहे. प्रत्येक खासदाराला जे वाटतं त्यांनी ते एकनाथ शिंदेंशी चर्चा केलेली आहे. पण मात्र काही वर्तमानपत्रांमध्ये अशी थेट सूच बातमी आलेली आहे, ते म्हणजे की एकनाथ शिंदेंनी आपल्या जे काही खासदार काल भेटायला गेले होते, म्हणजे हेमंत गोडसे, भावना गवळी, कृपाल तुमाने, राहुल शेवाळे, हे धैर्यशील माने हे जे आमदार खासदार भेटायला गेले होते त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना समजावलं आणि त्यांना आणखीन एक सांगितलं की वेळ आली तर त्याग करण्यासाठी सुद्धा सज्ज राहा असं सांगितलेलं आहे. फार काही गोष्टी घडणार नाहीत, कुठे फारशी ॲडजस्टमेंट करायला लागणार नाही, काही चिंता नाही असं सांगत असतानाच वेळ आल्यानंतर ॲडजस्टमेंट करायला तयार राहा अशा संदर्भातली बातमी लोकमत वर्तमानपत्रामध्ये दिलेली आहे. तर अशा ही जी सूचना आहे ती एकनाथ शिंदेकडनं खासदारांना दिली गेलेली आहे. अर्थात हे जे खासदार आहेत त्यातल्या राहुल शेवाळे यांची दक्षिण मध्य मुंबईतली जी सीट आहे तिला धोका किंवा धक्का नसल्याचं म्हटलं जात आहे. भाजपकडनं जी एक सीट मुंबईतली सोडली जाईल, एक किंवा दोन सीट, त्यातली एक सीट जी आहे दक्षिण मध्य मुंबईतली ती शिवसेनेला सोडली जाईल असं म्हटलं जात आहे. अगदी सुरुवातीपासून याच्याबद्दलचं म्हटलं जात आहे. पण बाकीच्या तीन खासदारांच्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर एक प्रकारे साशंकता वर्तवण्यात येते आहे किंवा यांना पुन्हा उमेदवारी मिळेल की नाही याच्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. ही सुद्धा तक्रार ही या खासदारांनी एकनाथ शिंदेकडे गेली की कशा पद्धतीनं माध्यमांच्या माध्यमातून आपल्या लोकसभा मतदारसंघांच्या बद्दलचे गैरसमज पसरवले जात आहेत आणि त्याचा फटका हा आम्हाला बसू शकतो, ही सुद्धा तक्रार एकनाथ शिंदेकडे करण्यात आलेली आहे. तेव्हा कुठेतरी मित्रपक्षांच्या जे नेते आहेत, मित्रपक्षांचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे त्यांनी अशा पद्धतीच्या गोष्टी करू नये याच्यासाठीची बोलणी केली जावी, याच्या संदर्भातले दोन इतर पक्षातल्या नेत्यांच्या कानावर घालावं अशी मागणी सुद्धा या खासदारांनी केलेली होती. पण मात्र एकनाथ शिंदेंनी कुठल्याही पद्धतीची चिंता करू नका आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की वेळ पडली तर त्या करायला सज्ज राहा अशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. म्हणजे बॅलन्स्ड सूचना या एकनाथ शिंदेकडनं दिलेल्या आहेत असं या बातमीवरनं तरी दिसतं आहे. पण पुढे कशा गोष्टी घडतात हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. एकंदरीतच मनसे आल्यानंतरची एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतली अस्वस्थता जी आहे ती समोर आलेली आहे, ती थेटपणे आणि उघडपणे समोर आलेली आहे असं आपण याचा अर्थ काढू शकतो. पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये सातत्यानं ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून अ, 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 देशभरामध्ये कशा पद्धतीनं हालचाली केल्या जातील किंवा कशा पद्धतीनं काँग्रेसचं रणनीती असणार आहे याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. तर आता फायनली काँग्रेसकडनं राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा संपल्यानंतर अकरा राज्यांच्या ऐंशी जागांच्या संदर्भातलं मंथन होणार आहे. खरं तर महाराष्ट्रासाठी सांगायचं झालं तर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार गोष्टी ठरलेल्या आहेत, फक्त जाहीर करायच्या बाकी आहेत. काल नाना पटोले यांनी माध्यमांशी बोलत असताना एकवीस मार्चला आपण महाराष्ट्राची पहिली यादी जी आहे ती जाहीर करू असं म्हटलेलं आहे. अर्थात सांगली असेल किंवा भिवंडी असेल या लोकसभा मतदारसंघावरचा दावा सुद्धा यावेळेस बोलत असताना नाना पटोले यांनी केलेला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे uddhav thackeray नी चंद्रहार पाटील यांना तिथनं लोकसभेची उमेदवारी देणार असल्याचं घोषित केलेलं आहे. आणि विश्वजित कदम यांनी सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील यांच्यासाठीचा पुढाकार घेतलेला आहे. यांना तिकीट मिळावं यासाठी त्यांनी हालचाली केलेल्या आहेत. काँग्रेसकडनं त्यांना आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि नाना पटोलेंनी सुद्धा सांगली लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसचा दावा असल्याचं सांगितलं होतं. आता अशा परिस्थितीमध्ये आज वीस तारीख आहे, उद्याच लोकसभा निवडणुकीसाठीची काँग्रेसची यादी जाहीर होऊ शकते असं म्हटलं जात नाना पटोलेंनी म्हटलेलं आहे. याच्यानुसार सांगली लोकसभा मतदारसंघ असेल, भिवंडी लोकसभा मतदारसंघ असेल आणि जो रामटेक लोकसभा मतदारसंघ देऊ केलेला आहे शिवसेनेनं काँग्रेसला, त्याच्या संदर्भातल्या गोष्टी असतील, कशा पद्धतीनं निर्णय घेतला गेलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की दरम्यानच्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा सात जागांवर मदत करण्यासाठी काँग्रेसला दिलेला प्रस्ताव आहे, याच्याबद्दल काँग्रेसचं काय विचार आहे किंवा काय म्हणणं आहे या गोष्टी स्पष्ट होऊ शकतील उद्यापर्यंत असं म्हटलं जात आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.